नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. प्राथमिक शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव म्हणजे विद्यार्थ्यांच्या सुप्त क्रीडा नैपुण्याला व कलागुणांना वाव देणारा मंच असून या माध्यमातून उत्कृष्ट खेळाडू तयार व्हावेत अशी अपेक्षा तिवसा विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेश वानखेडे यांनी व्यक्त केली. ज्ञानमाता स्कूल तिवसा येथे 3 ते 4 जानेवारी 2025 पर्यंत क्रीडा महोत्सव व विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये पंचायत समिती अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या जिल्हा परिषद शाळा मुले तळेगाव ठाकूर, वरा, वणी, कवाडगव्हाण, तिवसा, कुरा व इतर शाळेच्या मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व शाल देऊन सन्मान करण्यात आला. दिनांक 4 जानेवारी 2024, 4 जानेवारी 2025 सायंकाळी 5 वाजता समारोप आणि बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी रेव्हरंड फादर रमशीन तर तहसीलदार प्रमुख होते. या क्रीडा महोत्सवमध्ये जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा वीरगव्हाण या शाळेने घवघवीत यश संपादन करून प्राथमिक विभाग चॅम्पियनशिप तसेच जनरल चॅम्पियनशिप देखील कन्या शाळा तळेगाव ठाकूर या शाळेने सलग 3 वर्षाची परंपरा कायम ठेवली. डॉक्टर नितीन उंडे, गट शिक्षण अधिकारी आणि अध्यक्षस्थानी असलेले फादर यांनी विजयी चमूचे अभिनंदन केले. संपूर्ण क्रीडा स्पर्धा दरम्यान सहकार्य केलेल्या शिक्षकांचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करण्यात आला. अतुल देशमुख, गट समन्वयक यांनी आभार प्रदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडेसह नंदकिशोर मते.
मी डॉक्टर नितीन उंडे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती तिवसा. दिनांक 3 व 4 जानेवारी 2025ला तालुकास्तरीय प्राथमिक मुलांचा क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहे. दरवर्षी या क्रीडा स्पर्धा वेगवेगळ्या गावांमध्ये होत असतात. यावर्षी या तालुका स्तरावर होत आहे. या ठिकाणी आपल्यासमोर सर्व बक्षीस दिसत आहे. या बक्षिसांना मिळवण्यासाठी कालपासनं सर्व आमचे चिमुकले या ठिकाणी कसोशीने प्रयत्न करत आहे. सोबतच यावर्षी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनसुद्धा आयोजन या शाळेच्या प्रांगणामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याला सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. संध्याकाळी 3 तारखेला या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा झालेले आहे आणि अतिशय दर्जेदार असे सांस्कृतिक कार्यक्रम आमच्या सर्व चिमुकल्यांनी सादर केलेले आहे. दिनांक 14, 15 व 16 जानेवारीला जिल्हास्तरावर क्रीडा स्पर्धा होत आहे. त्या ठिकाणी उत्तम असा प्रतिसाद आमचे विद्यार्थी देतील अशी मला आशा आहे.
नमस्कार, मी अतुल देशमुख, पंचायत समिती तिवसा येथे गटसमन्वयक आहे. आमच्या तालुक्यात यावर्षीचा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव तसा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन 3 आणि 4 तारखेला मोठ्या भव्य प्रमाणात या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमाचं रीतसर उद्घाटन या विभागाचे आमदार सन्माननीय राजेशजी वानखडे उद्घाटक म्हणून तरी आणि आमच्या पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी, गटविकास अधिकारी सन्माननीय अभिषेकजी कासोदे हे अध्यक्ष असताना त्यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. सन्माननीय डॉक्टर नितीनजी उंडे, डॉक्टर नितीनजी उंडे गटशिक्षण अधिकारी यांच्या मार्गदर्शनात हा 2 दिवसीय तालुकास्तरीय क्रीडा महोत्सव तथा सांस्कृतिक महोत्सव आणि विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन यशस्वीपणे या ठिकाणी पार पडते आहे. या क्रीडा महोत्सवामध्ये 13 प्रकारचे सांघिक खेळ आणि 16 प्रकारचे वैयक्तिक खेळ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्साहाने पार पडले आहे. यामध्ये तालुक्यातल्या 7ही केंद्रातल्या प्रत्येक विभागातून 7 चमू या ठिकाणी हजर झाल्या. पहिल्या दिवशी जवळपास 1200 ते 1300 विद्यार्थी या मैदानावर या ठिकाणी खेळले. सोबतच विज्ञान प्रदर्शनामध्ये सुद्धा 6 ते 8चा एक गट आणि 9 ते 12चा एक गट असं स्वतंत्र 2 गटात विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं. त्या विज्ञान प्रदर्शना परीक्षकासाठी स्वतंत्रपणे AMRAVATIच्या शिवाजी महाविद्यालयाचे परीक्षक या ठिकाणी आले. निष्पक्षपणे त्यांचं परीक्षणसुद्धा झालेलं आहे. आज दुसऱ्या दिवशी सुद्धा फायनलचे सामने या मैदानावर मोठ्या प्रमाणात खेळवण्यात आलेले आहे. तालुक्यातल्या विविध केंद्रातल्या केंद्रांनी या ठिकाणी प्रावीण्य प्राप्त केलं. आज 4 वाजता सन्माननीय कासोदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि नगराध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली या भव्यदिव्य कार्यक्रमाचा बक्षीस वितरण कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो आहे. या सर्व कार्यक्रमाच्या आयोजनात आमच्या तालुक्यातल्या शिक्षण विभागातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी या सर्वांचं मोलाचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला लागलेलं आहे. या सर्वांच्या मोलाच्या सहकार्याबद्दल मी सर्वांच्या या ठिकाणी शिक्षण विभागाच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.